आज आपण खमंग खुसखुशीत काकडीचं थालीपीठ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काकड्या लागणार आहेत. दोन काकड्या घेतलेल्या आहेत, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याला खिसून घ्यायचे. आता काकडीमध्ये आपल्याला मीठ घालायचं, यासोबत हळद, लाल मिरची पावडर, जिरेपूड, धनेपूड घालायची आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, ठेचलेला लसूण आणि चमचाभर ओवा घालून मिक्स करून घ्यायचे. वेळ असेल तर हे पाच मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे याला पाणी सुटतं. आता यामध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घालायचं. भरपूर कोथिंबीर घालून याला मिक्स करून घ्यायचं. पाणी न घालता हे पीठ अशा पद्धतीने इथे मी भिजवून घेतले. काकडी भरपूर वापरलेली असल्यामुळे पाणी वापरायची गरज पडली नाही. पीठ भिजवून घेतलं की पाच मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचं आणि अशा पद्धतीने याचे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे. छान पातळ करायचे. अशा पद्धतीने थालीपीठ छान थापलं गेलं की याला भाजून घ्यायचं आहे. शक्यतो लोखंडी तव्याचा वापर करायचा. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तेल सोडायचं आणि मस्त याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर मस्त लागणारे काकडीचे थालीपीठ इथे आपले खाण्यासाठी तयार आहेत.